फार दुःख सहन केल्यानंतर लग्नाच्या पहिल्या रात्री असं काही झालं की माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. आयुष्यात आनंदाचे क्षण फार काळ राहत नाहीत. नवीन आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला तुमचे जुने आयुष्य मागे ठेवावे लागते. तुमच्या आयुष्यात होणारे बदल आणि वाईट गोष्टी तुम्हाला चांगली व्यक्ती बनवण्यासाठी मदत करतात. माझ्या सोबतही असंच झाले. आयुष्यात आनंदाचे क्षण फार काळ राहत नाहीत. नवीन आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला तुमचे जुने आयुष्य मागे ठेवावे लागते. तुमच्या आयुष्यात होणारे बदल आणि वाईट गोष्टी तुम्हाला चांगली व्यक्ती बनवण्यासाठी मदत करतात. माझ्या सोबतही असंच झाले. माझे अरेंज मॅरेज झाले होते. त्यावेळी मी फार आनंदी नव्हते. एक अनोळखी व्यक्तीच्या प्रेमात पडणे इतके सुंदर असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. फार लोकांच्या आयुष्यात अशा गोष्टी होत असतील असं मला वाटत नाही. पण माझं लग्न होणं ही गोष्ट माझं आयुष्य बदलणारी घटना होती. माझ्या लग्नाआधी मी पाच वर्षांपेक्षा जास्त काळ एका व्यक्तीसोबत रिलेशनशिपमध्ये होते. पण काही कारणांमुळे आम्हाला ब्रेकअप करावे लागले. आमच्या दोघांच्या परिवारातील कुटुंबांनी या लग्नासाठी विरोध केला. त्यावेळी आम्ही दोघांनी मिळून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. या घटनेनंतर मी माझ्या आई वडिलांच्या संमतीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाआधी मी आणि माझा नवरा फक्त एकदाच बोललो होतो. आमच्या लग्नाआधीच तो खूप मृदुभाषी आहे ही गोष्ट मला कळाली होती. आम्ही दोघंही पारंपरिक कुटुंबातून आलो, त्यामुळे लग्नाआधी भेटणे हे स्वप्नच वाटत होतं. आमच्या लग्नाच्या रात्री मी खूप घाबरले होते. पण लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा माझ्या पतीने विचारले की आपण दोघे आमचे लग्न पूर्ण करण्याऐवजी आधी एकमेकांना ओळखून घेऊयात, त्या रात्री मीही त्यांना फारसे ओळखत नव्हते, त्यामुळे त्याच्याशी मला जवळीक साधायची नव्हती. पण त्यांनी देखील माझ्या मनातील गोष्ट अगदी अचूक ओळखून मला समजून घेतले. त्या रात्री मला सुरक्षित वाटावे यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर आयुष्यातील प्रत्येक रात्री अगदी सुखकर गेली. माझ्या पतीने माझी नेहमीच समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी प्रत्येक गोष्टीत समतोल राखण्याची प्रयत्न केला. जेव्हा माझा पती माझ्या सोबत असतो तेव्हा मला अगदी सुरक्षित वाटते. त्यांनी मला नव्या कुटुंबात सामावून घेण्यासाठी सर्वोत्परी प्रयत्न केले. त्याचा अशा वागण्यामुळेच हळूहळू मी त्याच्या प्रेमात पडले. सात महिन्याहून अधिक काळ लोटला होता आणि एके दिवशी अचानक मला माझ्या पतीला सांगण्याची इच्छा झाली की मी त्यांच्यावर प्रेम करते.
या भावनेनेच मी खूप भारावून गेले होते. लग्नानंतरचे प्रेम तितकेच सुंदर आणि अनोखे असते या गोष्टीवर माझा विश्वास बसू लागला होता. मन घट्ट करून मी त्याला सांगणार इतक्यात माझ्या नव्याने माझ्यासाठी आणलेला गुलाबाचा पुष्पगुच्छ मला देऊन मला म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम आहे. त्यावेळी माझ्या आनंदाला कोणतीच सीमा नव्हती. आम्हा दोघांनाही एकमेकांबद्दल सारख्याच भावना होत्या. आम्ही पती पत्नी असलो तरीही एकमेकांवर प्रेम व्यक्त करणे आमच्यासाठी खूप मोठे पाऊल होते. हा क्षण मला सर्वात आनंदी झाला. आज या गोष्टीला तीस वर्षे पूर्ण झाली आहेत. आता माझ्या मुलीचे लग्न होणार आहे. आजही माझा नवरा मला कशा प्रकारे I love you म्हणाला होता या गोष्टीचा विचार जरी केला तरा माझे डोळे पाणावतात. काही आठवणी आयुष्य बदलून टाकतात.